एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीने, सर्वसामान्य व्यक्तीने दोन दिवस जर काही खाल्लं नाही तर तो अशक्त पडतो. आठ दिवस जर काही खाल्लं नाही तर त्याच्यात काही त्राण राहत नाही. मात्र अनेक जणांना हा प्रश्न पडलेला आहे की manoj jarange दर महिन्याला आठ आठ दहा दहा दिवस उपोषण करतात तरी देखील त्यांच्या तब्येतीमध्ये फारसा काही फरक पडत नाही. उपोषण करत असताना अनेकदा manoj jarange हे तब्येत खालावत आहे असंही सांगतात. मात्र दुसऱ्याच क्षणी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निघालं की लगेच तावा तावाने बोलायला सुरुवात करतात. अनेक जण असाही आरोप करतात की manoj jarange हे रात्री गुपचूप काहीतरी खात असावेत. मित्रांनो, असल्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसतं. त्याचं कारण असं आहे की आपण कोणी काहीही यातलं बघितलेलं नाही, त्यामुळे आपण यावर बोलणं हे चुकीचं आहे. पण मग प्रश्न असा आहे की manoj jarange यांच्याकडे एवढी ऊर्जा असते कशी काय? तर त्याचं सरळ सरळ कारण आम्हाला असं वाटतं की ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला टॉनिक लागतं किंवा अन्न लागतं, म्हणजे आपण ज्याप्रमाणे सकाळ दुपार संध्याकाळ चहा नाश्ता जेवण करत असतो त्याप्रमाणे manoj jarange सुद्धा सकाळ दुपार संध्याकाळ देवेंद्र फडणवीस यांच्यावर बिनबुडाचे आरोप करतात आणि कदाचित हेच त्यांचं टॉनिक असावं आणि कदाचित यातूनच manoj jarange यांना अफाट ऊर्जा मिळत असावी. असाच एक अत्यंत फालतू आणि बिनबुडाचा आरोप manoj jarange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये केलेला आहे. तो नेमका काय आहे हे तुम्ही आता जरा वेळातच जाणून घेणार आहात. मात्र मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या मुख्य विषयाला. तर manoj jarange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा टीका केलेली आहे. महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण लाडका भाऊ या योजना आणल्या, यावर manoj jarange यांची एकदा टीका करून झाली. मात्र लाडकी बहीण या योजनेला घेऊन manoj jarange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत बिनबुडाचा एक आरोप केलेला आहे. manoj jarange यांचं असं म्हणणं आहे की अनेक महिला या रोजंदारीवर कामं करतात, त्या मजूर आहेत आणि त्यांना दिवसाकाठी दोनशे रुपये मिळतात त्यांच्या मजुरीच्या कामाचे. मात्र या महिला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी किंवा त्यामध्ये आपली नोंदणी करण्यासाठी सेतू सुविधा केंद्रावर जात आहेत, मात्र काही केल्या त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाहीये. काही महिला तर पाच पाच सहा सहा दिवस तिथेच तळ ठोकून बसलेले आहेत असं manoj jarange यांचं म्हणणं आहे बरं का. पुढे जरांगे असं म्हणतात की त्या महिलांची गेल्या सहा दिवसांची आठ दिवसांची मजुरी बुडालेली आहे. दिवसाकाठी त्यांना दोनशे रुपये मिळायचे, आठ दिवसाची त्यांची मजुरी बुडाली म्हणजे त्यांचे सोळाशे रुपये बुडालेले आहेत, ते त्यांना मिळालेले नाहीत. आणि इकडे आठ दिवसांपासून सेतू सुविधा केंद्रांवर त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की सेतू सुविधा केंद्रांवरचे सर्व्हर सध्या डाऊन आहेत आणि त्यामुळे रजिस्ट्रेशन होत नाहीये. सरकार लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलेला दीड हजार रुपये देणार, मात्र या महिलांचं सोळाशे रुपयांचं नुकसान झालेलं आहे आणि हे सगळं जे आहे ते देवेंद्र फडणवीस मुद्दाम घडवून आणत आहेत असला बिनबुडाचा आरोप manoj jarange यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेला आहे. आता सेतू सुविधा केंद्रांचे सर्व्हर्स डाऊन करणे एवढा एकच उद्योग देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उरलेला आहे का? किंवा सेतू सुविधा केंद्रांचे सर्व्हर्स डाऊन करून देवेंद्र फडणवीस यांना काय साध्य करायचं आहे? तर काहीच नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर कुठल्या ना कुठल्या मार्गावरून किंवा कुठल्या ना कुठल्या विषयावरून टार्गेट करून त्यांच्यावर खापर फोडायचंच हा manoj jarange यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. कदाचित ज्याप्रमाणे महाविकास आघाडीचे नेते भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस, eknath shinde यांच्या विरोधामध्ये खोटा नरेटिव्ह चालवत आहेत, तीच री ओढत manoj jarange सुद्धा फेक नरेटिव्ह पसरवत आहेत की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच सेतू सुविधा केंद्राचे सर्व्हर्स डाऊन झालेत. हा धडधडीत खोटा नरेटिव्ह आहे, हे एखादं शाळकरी पोरग सुद्धा सांगेल. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केल्याशिवाय, त्यांना टार्गेट केल्याशिवाय manoj jarange यांचा दिवसच मावळत नाही. गंमत बघा मित्रांनो, मुख्यमंत्री मराठा, दुसरे उपमुख्यमंत्री मराठा, मात्र manoj jarange टीका कोणावर करतायत? देवेंद्र फडणवीसवर, आणि ते सुद्धा त्यांच्या जातीला टार्गेट करून. मनोज जरांगेंना हे का कळत नाही की आरक्षण देणं ही गृहमंत्र्याची जबाबदारी अजिबातच नाही? बरं, ज्यांच्यासाठी किंवा ज्यांच्या बोलण्यावरून manoj jarange देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत त्या महाविकास आघाडीकडून manoj jarange लेखी घेणार आहेत का की आम्ही सत्तेत आल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण देणार आणि सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन सगळे सोयरेची सुद्धा अंमलबजावणी करणार, असं manoj jarange महाविकास आघाडीकडून लिहून घेणार आहेत का? आणि जर असं manoj jarange करणार नसतील तर manoj jarange यांना एकतर्फी टीका करण्याचा काहीही अधिकार नाही. देवेंद्र फडणवीस यांनाच फक्त टार्गेट करायचं हेच एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सध्या manoj jarange यांचं वागणं सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मराठ्यांसाठी, मराठ्यांच्या लेकरांसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मंडळ निर्माण करण्यात आलं आणि त्याद्वारे असंख्य गोरगरीब मराठाच्या लेकरांना मदत करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याच पुढाकाराने सारथी सारखी योजना राबवण्यात आली आणि त्यामुळे भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये मराठ्यांचे लेकरं I A S अधिकारी बनू शकलेले आहेत. मुख्यमंत्री असताना याच देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आरक्षण लागू केलेलं होतं. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तोपर्यंत त्यांनी ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा टिकवून धरलं. मात्र उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नाकर्त्या सरकारने ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये घालवलंय. आत्ताच्या घडीला सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याच पुढाकारानं मराठ्यांना वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण मिळालेलं आहे, ज्याचा थेट फायदा सध्या सुरू असलेल्या पोलीस भरतीच्या असंख्य मराठा मुलांना झालेला आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा केवळ राजकीय उद्देशासाठी manoj jarange Devendra Fadnavis यांना टार्गेट करून त्यांच्यावर रोज टीका करत आहेत आणि त्यांच्यावर रोज बिनबुडाचे आरोप करत आहेत. खरं तर सर्व्हर म्हणजे काय, सर्व्हर कसं चालतं याबाबतची तांत्रिक माहिती, ज्याला आपण टेक्निकल नॉलेज म्हणतो, ते तरी manoj jarange यांच्याकडे आहे का, हा पण खूप मोठा प्रश्न आहे. कारण त्यांच्याकडे जर या गोष्टीची माहिती असती तर कदाचित त्यांनी हा आरोप केला नसता. सर्व्हर डाऊन झालेला आहे म्हणजे नेमकं काय घडलेलं आहे हे manoj jarange यांना खरंच टेक्निकली माहीत असेल का? manoj jarange हे सुद्धा शरद पवार यांच्यासारखंच दुटप्पी राजकारण करतात. जेव्हा लाडकी बहीण योजना जाहीर झाली तेव्हा manoj jarange यांनी सरकारवर टीका केली की सरकारने विधानसभेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही योजना आणलेली आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ या योजना आणण्यापेक्षा त्यांनी मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यायला पाहिजे होतं. आणि आता manoj jarange म्हणतायत की लाडकी बहीण या योजनेचं मी स्वागत करतो. एकाच दिवसात manoj jarange यांचं मत इतकं कसं काय परावर्तित झालं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. कदाचित आपल्या राजकीय गुरुच्या पावलावर पाऊल ठेवून manoj jarange यांनी वाटचाल करायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, manoj jarange यांनी DEVENDRA FADANVIS यांच्यावर जो बिनबुडाचा आणि अत्यंत हास्यास्पद असा जो आरोप केलेला आहे की DEVENDRA FADANVIS यांनी सेतू सुविधा केंद्राचे सर्व्हर्स डाऊन केलेले आहेत, यावर तुमचा विश्वास बसतो का? manoj jarange यांचा हा दावा तुम्हाला कितपत खरा वाटतो मित्रांनो, हे आम्हाला खरं खरं सांगा, कमेंटमध्ये नक्की कळवा. सध्या महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस चालू आहे. कदाचित उद्या manoj jarange असाही आरोप करू शकतात की हे सगळं काही DEVENDRA FADANVIS यांच्यामुळेच होतंय आणि DEVENDRA FADANVIS मुद्दाम महाराष्ट्रामध्ये पाऊस पाडतायत, कारण देवेंद्र फडणवीसांच्या नावातच इंद्र आहे आणि आम्ही उपोषण मागे घ्यावं यासाठीच देव आणि इंद्र दोघं मिळून जोरदार पाऊस पाडत आहेत, असं चमत्कारिक विधान सुद्धा manoj jarange यांच्याकडून येऊ शकतं. काहीही होऊ शकतं, manoj jarange काहीही बोलू शकतात, कारण manoj jarange यांच्या मुलीने सुद्धा स्पष्ट कबुली दिलेली आहे की देव सुद्धा माझ्या वडिलांचं काहीही वाकडं करू शकत नाही, देव सुद्धा माझ्या वडिलांना घाबरतो. manoj jarange यांच्याकडे खरंच जर इतकी शक्ती आहे, इतकी ताकद आहे, तर मग manoj jarange यांनी असले आरोप करण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये लवकरच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्याच्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर स्वतःचे उमेदवार निवडून आणावेत, स्वतः देखील लोकांमधून निवडून यावं, स्वतः मुख्यमंत्री बनावं आणि मागेल त्याला आरक्षण अशी योजना आणावी. आमची काहीच हरकत नाहीये. मित्रांनो, manoj jarange यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार द्यावे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा जोरदार सबस्क्राईब करा, कारण MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची खरंच गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची आणि सहकार्याची नितांत आवश्यकता आहे. त्यामुळे विनंती आहे की आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीप्रमाणेच आतुर असतो, तेव्हा कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.